आंबे धुतय उकडत घालतले.
नमस्कार मित्रांनो, मी Yogesh bhogale, स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन vlogमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओत आपण बनवलं फणसाची भाजी, यावर्षी पहिल्यांदाच बनवली. तसंच यावर्षीचे रायवळ आंबे काल आपण आणलं, अजून तर काय पिकत नाहीत, पण काल आपल्या एका ठिकाणी भेटले आणि आज पण सकाळी दोन चार भेटले. तर त्याचं आपण मम्मी रायता बनवतली आहे. चला मग बघूया रायता. आपण याला आता रायवळी आंबे काढू, पिकले आहेत का बघूया. अमलो आपल्यासोबत, कच्चे दिसतात वरती, खाली बघूया पडलेत काय. एक दोन झाले, तीन, चार, बस एवढेच भेटले आमका, चारच भेटले. अजून दुसऱ्या आंब्यावर बघूया. होय, आपण आता दुसऱ्या आंब्यावरती इलो, बघूया आंबे आहेत काय. एक दिसतो आंबो, एक भेटलो आपल्या, असं पिवळं पिवळं आत्ताच पडलो वाटतं. एक आपण खाल्लेलो, वरती पिवळे होते तिकडे, काठी आणून काढूया आपण.
हे बघ, आपले चार आंबे भेटले. पाच. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळीच आपण इकडे गेलो आंबे काढू. हे बघा, एवढे आंबे आपल्याला भेटले. तीन तीन सहा. सकाळी जाऊचं कारण म्हणजे बैल असतात, डोरा वगैरे असतात ना, ती सकाळी येतात आणि खाऊन टाकतात, त्यामुळे आपल्याला आंबे भेटत नाही. चला मग बघूया recipe, रायता बनवूया आज. आपण आता पाणी आणू गेलो.
पाणी आम्ही दिला
पर परबीना उन्हाच्या अगोदर सगळीजण पाणी घेऊन येतात, म्हणजे उन्हात येऊ नको परत. सगळीजण सकाळीच येतात बघा. आमच्या घरापासून विहीर खूप लांब आहे, पाच दहा मिनिटं तरी लागतात. काय की पाण्या किलो
होय होय, फोटो फोटो काढतो का?
पाणी बघा किती सुकलं, जरासाच रवला. हे पण आपल्यासोबत पाण्या किलो, पाण्या किलो. आणि इकडून आपण मगाशी सकाळी आंबे आणलेले होते, पिके आंबे. काल आणि आज आपल्याला एवढे आंबे भेटले, ते आता मम्मी धुतली आणि उकडून घेतली.
आंबे धुतय आणि उकडत घालतले.
बरे भेटले ना आंबे पहिल्यांदाच.
हो.
अजून कोवळे आहेत आंबे, दोन तीन दोन आंब्यावरचे पिकले आहेत त्या त्या दिवशी दोन आंब्यावरचे भेटले, काल थोडे आणि आज थोडे भेटले
आणलं पैसे.
या बाजूच्या वाडीत ना.
ह्याच्यात पाणी टाकून आता उकडत घेतोय. गॅसवर ठेवूया आता उकडत. उकडा दे चांगलं.
किती वेळ उकडायचे?
पाच दहा मिनटं उकडायचे.
बाकी काय अजून आतमध्ये टाकायचं नाही ना?
काय
आतमध्ये अजून काय टाकायचं नाही ना?
नाही, तर नंतर उकडल्याच्या नंतर.
आंबे उकडत ठेवले ना आणि लाईट गेली आहे,
लाईट गेली हा, चटणी वाटतोय आता.
लाईट गेली आहे आमची. तर मम्मी पाट्यावर चटणी वाटतं. बऱ्याच दिवसांनी मम्मीने पाटो बाहेर काढलेला, कारण गरजच नसता मिक्सर असल्यामुळे. पाट्यावरचं जेवण तर भारीच लागतं, पाट्यावर वाटलेली चटणी. आंबे हे उकडून एका ताटलीत काढून घेतलंय, ते आता जरा थंड झाले ना की त्याची साल वगैरे सगळं काढून घेऊया. आंबे थंड झाले ते सोलून घेऊया. म्हणजे साल वेगळी काढायची आणि पारंबी वेगळी काढायची. मम्मी छोटं चमचो दे ना.
होय, तर जरा स्टॉप करतो, बंद कर. आंब्याचे पारंपे आणि रस ह्यो काढून घेतलाय. आता रायत्यात आपण ना गूळ पण घालतलो, तर गूळ जरासं कापून घेऊया आणि दोन चार लसूण घालायचे, म्हणजे अजून टेस्ट छान येतो त्याचा.
खोबरा
हा, आणि खोबरा पण टाकायचा जरा. खोबरा मम्मीने अगोदर कापून ठेवला ना. आता फोडणी घालून घेता. तेल घातले ना, इकडे आपले आंबे ठेवलेले, मोहरी, बोल काय घालता
मसाला घालते. ते
आता आंबे.
गुळ आणि खोबरं. पाणी द्यायला.
बघा कसा भारी झाला रायता. तर मित्रांनो, रायवळ आंब्याचा रायता या कसा झाला या कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा, कारण असेच नवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतील. चला तर मग भेटा एका नवीन व्हिडिओ. टाटा, बाय बाय, काळजी घेवा.